नगरपालिकेच्या आव्हानामध्ये अरे चाळीस वर्ष सतत तुमच्या घरात होती मोठा बाब आमदार होता तुम्ही स्वतः आमदार होता तीन वेळा तुमच्या

खूप दूर होता आता काय शेतकऱ्याचा कसा आलोप नेता हे विधानसभा आबाद होती तर मोहन अप्पर करायला तुम्ही नेलं मोहन सभ्रस्त करायला तुम्ही नेलं मोहाचा माझा तुम्ही नेला मोहमता शेतकऱ्याचा करताना तुम्ही स्वतःच्या थंडी नावर करून घेतला भीमा तुमच्या आता गेला तो भीमाचं पाप भांगा तुम्ही अरे तुम्ही काय केलं म्हणून का वीस नोव्हेंबर ला मतदान झालं तुम्हाला तुमची घरची जागा दाखवली दादा आपण कोण तरी केलं बोलला पण तो मोहजी जाता एवढं हुशार आहे यांना आठवड्याचा बाजार दाखवला त्यांची सुट्टी करून टाकली दादा आता राहिलं काय आमदार समजा आमदार कार्यकर्ता टिकवण्यासाठी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता दादा मी ग्रामीण गावांमध्ये बिघताना पाहूय रस्ते झाले

जनतेला विनंती करतो हाय म्हणून विनंती करतो उद्या आपल्याला ग्रामपंचायती परिवर्तन करायचे आणि म्हणून परिवर्तन करत असताना चांगल्या मंत्राचे आता आपल्याला नाव मिळावं लागल आणि उद्या तुम्हाला बदल करावा लागल आपण बदल कराल तर या गावामधून मला दादा तीनशे समीर पदाच्या बरोबर राहिलं आयुष्यात सवेत पत्रांचे उपयोग विसरणार नाही की तीनच पदा या सवय दिलं म्हणून अधिक वेळ न घेता एवढं मात्र नक्की सांगेल

నిధి నిధి మాల

Awaana saakafu ke laajoo le ti bibe tí o tí o tí a ka yongua. Ayi kaara, a kpaa k'a la t'a lopee, a kpaa k'a la t'a lopee, k'i muswokore k'a fipanti bi tuya korokora yi. Ayi kaara, a kpaa yi fipanti bi tuya korokora yi.